हे सर्वे बिर्वे बाळासाहेब हे झूट आहे सगळा. दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होत नाही, लिहून घ्या. त्यांनी कोर्ट खरेदी केलं, त्याने इलेक्शन कमिशन खरेदी केलं, त्याने महाराष्ट्रातले आमदार आणि खासदार खरेदी केले. की ज्या प्रकारचे राजकारण सध्या सुरू आहे, बोलू नये त्यापेक्षा वेशा परवडला म्हणायचे. निष्ठा आहे त्यांच्याकडे. आम्ही खात्रीनं सांगतो, हे सर्वे बिर्वे बाळासाहेब हे झूट आहे सगळा. दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होत नाही, लिहून घ्या. नाही होणार. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि केंद्रामध्ये सुद्धा इंडियाचं सरकार येत आहे. ज्या प्रकारचं वातावरण या देशामध्ये आम्ही पाहतो आहे ते वातावरण अत्यंत आशादायी आहे. हे मध्य प्रदेश, हे राजस्थान, हे छत्तीसगड हा सगळा घपला आणि जुमला आहे. आता सगळेला आता आपल्याला समजलेलं आहे. आता बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, आम्ही बघू आता. हे लोक म्हणतात नरेंद्र मोदी यांनी एअर इंडिया विकली, नरेंद्र मोदी यांनी ओ एन जी सी विकलं, नरेंद्र मोदी यांनी काय काय विकलं, अजून सगळे सार्वजनिक उपक्रम विकले, नरेंद्र मोदींनी हे विकलं, ते विकलं, ते विकलं, देश विकला. पण त्याने काही गोष्टी खरेदीसुद्धा केलेल्या आहेत. त्याने कोर्ट खरेदी केलं, त्याने इलेक्शन कमिशन खरेदी केलं, त्याने महाराष्ट्रातले आमदार आणि खासदार खरेदी केले. त्याच्यामुळे हे विसरू नका की काही विकलं पण काही खरेदी पण केलंय आणि जे खरेदी केलंय त्याच्यावर तो राज्य करतो आहे. हे राज्य आपल्याला उलथवून टाकायचं आहे. मगाशी आपण बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख केला. बाळासाहेब ठाकरे अत्यंत परखड होते. माझं अख्खं आयुष्य त्यांच्याबरोबर गेलं. बाळासाहेब म्हणायचे की ज्या प्रकारचे राजकारण सध्या सुरू आहे, बोलू नये त्यापेक्षा वेशा परवडला म्हणायचे. निष्ठा आहे त्यांच्याकडे, निष्ठा आहे त्यांच्याकडे. आणि पैशाचं राज्य सध्या जे सुरू आहे हे राज्य या महाराष्ट्राला शोभणारं नाही आहे. अमोल कोल्हे यांनी इमान राखलं आपल्या नेत्यांबरोबर, आपल्या पक्षाबरोबर.
ते बेईमान झाले नाही म्हणून त्यांना पाडणार, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्रानं कायम इमानाला साथ दिली आणि जो बेईमान आमच्यावर चाल करून आला त्याला पायाखाली तुडवलेला आहे. आणि आजची सभा, हा आक्रोश, हा संघर्ष हा त्यासाठी आहे आणि हा संघर्ष आपण चालू ठेवला पाहिजे. अंतिम विजय आपला आहे. लढणारा जो असतो त्याचं एक महत्त्वाचं गुण लक्षात घेतला पाहिजे. हरतो कधी माणूस? जो कधी लढलाच नाही तो हरतो. आम्ही लढायला उतरलेलो आहोत. सुप्रियाताई लढते आहे, उद्धव ठाकरे लढतायत, राहुल गांधी लढतो आहे, प्रियांका गांधी लढते आहे. आम्ही हत्यारं अजून टाकलेली नाहीत, हत्यारं मॅन केलेली नाहीत आणि कोणाची माय व्हायली नाही आमच्या हत्याराला हात घालायचा. एक हात तलवारीवर आणि दुसरा हात मृत्यूच्या खांद्यावर टाकून आम्ही फिरतो आहोत. काय करणार तुमचं ईडी विडी येऊन गेले आमच्याकडे, येऊन गेले, घेऊन गेले, बंद करून झालं. पण आम्ही तसेच आहोत, आम्ही तसेच आहोत आणि तसेच राहणार. आणि ज्या कोठडीमध्ये आम्ही आहोत त्यात तुम्हाला घालणार. नाही घातलं तर बाळासाहेब ठाकरेंचं नाव सांगणार नाही. सुप्रिया, लक्षात घ्या, माणसानं सूड घ्यायला शिकलं पाहिजे. राजकारणामध्ये या देशासाठी, या राज्यासाठी जे आमच्या मुळावर आले त्यांचा जर आपण सूड घेतला नाही तर आपण हिंदू संस्कृती ही खड्ड्यात घातली. अरे भीमाने काय केलं? किचकाची मांडी फोडली ना. काय केलं? बाळासाहेब ठाकरेंनी सूड घेतलेले आहेत. आणि माननीय पवार साहेब, आपल्याला सुद्धा हे धोरण भविष्यात ठेवावंच लागेल. कोणी नाही, ओवाळण्या बंद झाल्या पाहिजे. जो आमचा मुळावर आला या महाराष्ट्राच्या, त्याच्याशी आम्ही संघर्ष करू, लढू. आणि हा आक्रोश मोर्चाचं रूपांतर हे भविष्यामध्ये संघर्षाच्या यात्रेमध्ये व्हायला पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा संघर्ष राहील. आणि जोपर्यंत हा भगवा, हा तिरंगा, हे घड्याळ हे विजयी होत नाही, ही महाविकास आघाडी विजयी होत नाही, तोपर्यंत ही लढाई चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.